वलांडीच्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानसाठी गावठाण जमीन महसूल प्रशासन, भूमी अभिलेख व स्थानिक प्रशासनाने वीस गुंठे जमीन हद्द करून दिल्याने तात्पुरती समस्या मिटली. मुस्लिम स्मशानभूमीच्या गावठाण जमिनीसाठी महसूल प्रशासन, भूमी अभिलेख प्रशासन व स्थानिक प्रशासन यांनी वीस गुंठे जमीन हद्द करून दिल्याने तात्पुरता वाद थांबला. वलांडीतील मुस्लिम समाजाने दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गावातील एकशे अठरा मुस्लिम समाजाच्या स्वाक्षऱ्यांनी तहसीलदार देवणी यांना दिलेल्या निवेदनात मागणी केली होती की वलांडी स्मशानभूमीसाठी वीस आर जमीन हे सातबारा लिखित असल्याने सदर जमीन गावठाणातील असून वीस आर जमिनीची हद्द निश्चित करून देण्यासाठी तहसीलदार देवणी यांना एका निवेदनाद्वारे पत्र दिलं होतं. त्या निवेदनाची दखल घेऊन माननीय तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची तारीख निश्चित करून संबंधित भूमी अभिलेख कार्यालय, मंडल अधिकारी यांना सदर स्थळी जाऊन सर्वे नंबर त्रेसष्ट मधील वीस आर जमीन मोजमाप करून हद्द निश्चित करून देण्याचे आदेशित केले होते. मात्र दिनांक एकोणीस व वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सबंध जिल्ह्यासह तालुक्यात पावसाचा धोधो झाल्याने संबंधित भूमी अभिलेख कार्यालयाने व महसूल प्रशासनाने अतिवृष्टीग्रस्त भागांना भेटी देणं योग्य असल्याने ती तारीख स्थगित करून आज दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची तारीख निश्चित केली होती. त्यासंबंधी त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाचे मोजमाप करणारे कर्मचारी बिरादार सुरवसे व मंडल अधिकारी बालाजी केंद्रे, महसूल अधिकारी सुगावे व स्थानिक प्रशासनाचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी सदरच्या ठिकाणी येऊन सामंजस्याने निर्णय काढण्याचा प्रयत्न केला. मात्र स्मशानभूमी लगत असलेल्या शेतकरी यांनी सांगितलं की अगोदर आमचे सर्वे नंबर एकाहत्तर व बहात्तर मोजून द्या, मगच तुम्ही स्मशानभूमीची हद्द करा, असे ठाम मत मांडल्याने महसूल प्रशासन व भूमी अभिलेख प्रशासन व स्थानिक प्रशासन यांनी गावठाण जमिनीच्या सर्वे नंबर त्रेसष्ट मधील वीस आर जमिनीची हद्द निश्चित करून या मुस्लिम स्मशानभूमीच्या जागेसाठी त्यांनी हद्द निश्चित करून दिली. देवणी तालुक्यातील सर्वात मोठे गाव वलांडी असून या गावात मुस्लिम समाजाचे चारशे ते पाचशे कुटुंब असून येथील मुस्लिम समाजाला स्मशानभूमीसाठी जागा कमी पडत असल्याने गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी शासनाला या मुस्लिम समाजाने केली होती. याची दखल घेऊन शासनाने गेल्या सहा सात वर्षाखाली वलांडीतील गावठाण असलेली जमीन ज्याचे सर्वे नंबर त्रेसष्ट मधील वीस आर जागा मुस्लिम समाजाची स्मशानभूमी म्हणून दिली खरी, मात्र या जागेची हद्द निश्चित न केल्याने या समाजाला गावातील मुस्लिम समाजाचे दफन करतेवेळी अनेक वेळा वाद निर्माण झाले. गावठाण जमीन शेजारीच असलेल्या शेतकऱ्यांनी स्मशानभूमीच्या जागेवर दफन करतेवेळी शासनाने दिलेल्या स्मशानभूमीच्या जागेवर हक्क दाखवत असल्याने वाद निर्माण होत आहे.
त्यासाठी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालय देवणी येथे स्मशानभूमीची जागा मोजून देण्यासाठी या कार्यालयाला मुस्लिम समाजाने सात हजार पाचशे रुपये चलनाद्वारे त्याची फी भरणा केली. मात्र आजपर्यंत ही जमीन निश्चित करून दिली नसल्याने वेळोवेळी मुस्लिम समाजाच्या दफनविधीच्या वेळी होत असलेल्या वादाने या गावात जातीय तणाव निर्माण होत असल्याने पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी याची दखल घेऊन हा वाद संपवण्यासाठी वलांडीतील मुस्लिम समाजाने दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गावातील मुस्लिम समाजाच्या एकशे अठरा लोकांच्या स्वाक्षरीचं निवेदन तहसील कार्यालय देवणी येथे दिल्याने महसूल विभागाने याची दखल घेत वलांडीतील मंडल अधिकारी यांना स्थळ पाहणी करून चौकशी अहवाल तात्काळ दाखल करावा असा आदेश दिला आहे. याची दखल घेत मंडल अधिकारी यांनी सदरच्या गावठाणातील वीस आर जमीन हद्द निश्चित करून तहसील विभागाला अहवाल सादर करावा व वलांडीतील स्मशानभूमीचा वाद मिटवावा अशी मागणी गावातील मुस्लिम समाजामार्फत करण्यात येत होती. मागणी आज गावठाण जमिनीच्या सर्वे नंबर त्रेसष्ट मधील वीस आर जमीन हद्द निश्चित करून दिल्याने तात तात्पुरता वाद थांबला. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.